अकोल्यात आज भारतीय बौद्ध महासभा व समविचारी संघटनांच्या वतीने देशव्यापी जनआक्रोश आंदोलनाअंतर्गत मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान नागपूरची दीक्षाभूमी स्मारक समितीच्या ताब्यातील महाबोधी महाविहार बुद्धगया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी महू या बौद्ध धार्मिक स्थळे मुक्तीसाठी देशभरात आंदोलन होणार असून अकोल्यात हा मोर्चा अशोक वाटिका येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात येणार आहे. मोर्चात शेकडो महिला व पुरुषांचा सहभाग असेल. या आंदोलनाकडे जिल्ह्यातील सर्वांचे लक्ष लागले आहे.
देशातील सर्व धार्मिक स्थळं आपापल्या धर्माच्या समुदायाकडे आहेत आणि फक्त संपूर्ण भारतामध्ये बोधगया बुद्धविहार हेच फक्त त्या समुदायाच्या ताब्यात नसून अन्य लोकांच्या ताब्यात आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बुद्ध तत्वज्ञानाविरुद्ध सगळ्या प्रकारचे प्रकार आज चालू आहेत. बुद्धाचं तत्वज्ञान त्या ठिकाणी रुजवल्या जात नाही. म्हणून आमचा या देशातील प्रशासकांना नम्र निवेदन आहे की बुद्धविहार त्यांच्या हातून मुक्त करून बौद्ध समुदायाच्या ताब्यामध्ये द्यावं, तिथलं प्रशासन बौद्ध समुदायाकडे द्यावं आणि यासाठी जो अडचण निर्माण करणारा बिहार टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास जो आहे हा रद्द करावा, म्हणजे आमचा मार्ग सुकर होऊ शकतो. यासाठी हा बौद्ध समाजाचा जन आक्रोश मोर्चा प्रशासनाकडे आम्ही आणलेला आहे. याबाबत मी एवढंच म्हणेल की शासन तत्कालीन शासनकर्त्याची जबाबदारी होती की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झाल्यानंतर इतरत्र सर्वच कायदे रद्द व्हायला पाहिजे होते. तत्कालीन शासनानं ही कार्यवाही केली नाही, म्हणून ती आज अडचण निर्माण झालेली आहे.